थोडंसं मी माजी उपसरपंच ईश्वर धावजी आडे. हा जो रस्ता आहे प्रधानमंत्री सडक योजनेअंतर्गत, ह्या रस्त्यामध्ये निष्कृत दर्जाचं काम चालू आहे. हातानं सगळे डांबरीकरण रोखत आहे. त्यामध्ये पूर्ण निष्कर्षपणा चालू आहे. हा रोड योग्य नाही. करिता कृपया करून हा रोडावर दक्षता देण्यात यावी, हा काम रोखण्यात यावा. ही आम्हाला जनतेची किंवा सर्व आमचे जे महाराजगुडा परमडोली तांड्यापर्यंत जे रस्ता आहे ते योग्य प्रकारचा नाही आहे. पुरा निष्कर्ष दर्जाचा रस्ता आहे. लाकडानं सगळा रस्ता निघत आहे. करिता
सर्व लाकडानं रस्ता निघायला
निघाला त्याकरिता
लाकडानं निघते, हातानं निघते.
हा नाव मोठा आहे पद पंतप्रधान आदर्श सडक योजना, पण काम आहे निष्कर्ष दर्जाचा.
या इकडं,
करिता कृपया करून हा रस्ता रोखण्यात यावा, नाहीतर यांचा रस्त्याचा विल्हेवाट चांगल्या पद्धतीने करावा ही विनंती.
इकडे या, या रमेश. हे बापा रमेश, हे पा,
हां, आता आमचे तुम्ही बोला, आता
पाय या रस्ता असा पाहिला रस्ता हे असा एरीच
तुम्ही बोला, बोला तुम्ही बोला, दे तुम्ही बोल रे.
पाय रस्ता असा एरीच आहे का रस्ता? हे पाहिला रस्ता
माउंट रोड फुराले
पाय पाय असा रस्ता होत राहते का? असा रस्ता राहते का?
खूपच खूपच लावून टाकू त्याचा.
करा करा बसून करा. तिकडे पाच
ह्या ह्या पद्धतीचा रोड आहे. तेलंगणा आणि महाराष्ट्र सीमेवर असलेले ह्या सडक योजनेचा फायदा घेऊन राहिला.
आणि पूर्ण याच्यातून
चौदा गावामध्ये ह्या निष्कर्ष दर्जाचा रोड बनून राहिला आहे. करिता हे जनतेची फसवणूक करत आहे. करिता कृपया हा रोड रोखण्यात यावा, नाहीतर चांगल्या दर्जाचा रोड करण्यात यावी, नाहीतर रोड बंद करण्यात यावा.